तर मित्रांनो बघा, सीझनचा चिंबोरा चालू झाला आहे आणि सीझनचा पहिला चिंबोरा जोडपा, तो पण जम्बो साईज. तेव्हा पण जोडपा आलता, आता पण जोडपा आलाय. बघा, कसला पीस. तू कर कसं ते बघा तर मित्रांनो बघा, जितारी आली, मस्तपैकी साईज बघा, 1.25 किलो किंवा 1.5 किलो असेल. तर मित्रांनो बघा, काढलाय त्याला, काढून त्याला सोडून दे. बघा कसं मस्त होता, 1-1.5 किलोचा पीस होता. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज चाललोत आपण, आज म्हणजे आपण काल जाला टाकली, त्याला जाला उकवायला टाकली ना. आजचा दिवस आहे म्हणजे आपल्या यात्रेचा, आमच्याकडे जत्रा बोलतात. तर जत्रा आमची पहिला दिवस आहे जत्रेचा, कारण मागच्या वर्षी याच टाईमला जत्रेच्या पहिल्या दिवशी ना आपण जाळं टाकलेली आणि पहिल्याच दिवशी आपल्याला ना एक जोडपा भेटलेला, तेव्हा आपली जाळं कमी होती. या टायमिंगला आपली जाळं जास्त आहेत. तर पहिलाच दिवस आजचा दिवस जालातला. तर आपल्याला या पहिल्याच दिवशी जालाच्या दिवशी काय भेटते आणि आज यात्रा पण आहे. मागच्या वर्षी मस्त चिंबोर भेटलेला मोठा एक जोडप्याचा, आज पण काय भेटते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मस्त की रात्रीच टाईम आहे. बघा आपल्या खांद्यावर सुझुकीचा एक 2.5चा इंजिन आहे, तो घेऊन आता फलीवर जायचा आहे. आपली होडी थोडी खाली आणि पाणी पण खाली गेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता डेली फलीवर न्यायला लागते. तर आपण डेली फलीवर नेतो. आणि आता सकाळ सकाळचा टाईम आहे, 5चा 5:30 वाजलेत. तर जाता जाता आपल्याला उजेडेल, तर उजेडच्या टायमाला आपल्याला जालाना काय भेटते ते बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटू आता डायरेक्ट जाला उकवायच्या टायमिंगला, कारण डायरेक्ट पूर्ण कालो कालो काय काय दिसणार नाही, डायरेक्ट जालानं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा, सीझनचा चिंबोरा चालू झाला आहे आणि सीझनचा पहिला चिंबोरा जोडपा, तो पण जम्बो साईज. ते चावू नको, चावू नको, तिचे चावला, तिला फोरली, मला फोरला आता.
हो, गुतलेलं काय?
जोडपा म्हणून राहिला तर सिंगल ज्यालाच कवास. बघा कसा भारी चांगलेला पीस.
मागच्या वर्षी याच ठिकाणी म्हणा जोडपा याच ठिकाणी आलता ना, तर मागच्या वर्षी पहिल्याच दिवशी याच ठिकाणी आलता आणि त्याच दिवशी आमची गावाची जत्रा होती. आज पण गावाची जत्रा आहे आणि पहिला दिवस आहे जालाचा. कसा पीस आहे. तेव्हा पण जोडपास आलता, आता पण जोडपास आलाय. कसला पीस तू कर कोस ते बघा कसा पीस आहे कडक. 1 किलो होईन, 1 किलो 100 पर्यंत किंवा 1 किलो, 1 किलो 100 किंवा 1 किलो. बघा कसला पीस आहे. याच्यामध्ये थोड्याशा कावर आहे आणि एक चिंबोरी आहे आणि याची जोडप्याची बघा ही आहे. उकर कोस आहे मित्रांनो बघा, हा पार्ट आहे ना कोस निघाला. आता चावा घेतला म्हणून बघा हा निघालाय, नाही तर 2 दिवसात उकर कोस टाकले असते. बिल केला असते ना बिल 2 दिवसात, म्हणजे आताच केला असता, कारण किंवा बिलाजवळ पण आपली जाली पडली असेल त्याच्यामुळं आपल्याला हा लागला जोडपा. ह्याला बांधणार नाही, असं साईडला वरती ठेवतो. वरून बघू शकता एकदम भरलेले आहे. अजून आले का? आवरी साईज आली पाहिजे.
एका याच्यावर आली. कडक पीस. चला बघू अजून काय येते का. तर मित्रांनो बघा, जितारी आली. मस्तपैकी साईज बघा, 1.25 किलो किंवा 1.5 किलो असेल. एवढी मोठी जिताडी आली, जिताडी, ताजी ताजी जिवंत. बघा, कसले पीस. जिवंत आहे बघा अजून. हा, कसला पीस दाखवते मला. जिताडी, जिताडी. आता शेपडाला ताजे ताजे जिवंत बघा, अजून हलते.
झाला, आलाय पण खबर.
तर मित्रांनो बघा, जाल आपले खाली गुंतलेली दगडाना. गुंतलेला बघायला काय आला, एखरू आलता आणि वडा आलता. हे का, एखरून वडा, पण एखरूच झालाय काम 25 पहिलेच, पण वडा चांगला आहे. हा, ताजा आहे. हा, जिवंत आहे.
आहे का हो खरं होता कवा लागला नाही मा सीझनला.
म्हणजे कवा लागलाय तो काल.
कालच लागला असेल तो टाकल्या टाकल्या.
टाकलेला त्या. मग आवरा खराब झाला नाही, आवरा नसता खराब झाला.
मित्रांनो, आपले एवढे क्रू खराब झाले. मागच्या पण भांगाला टाकले नाही आपल्याकडं, तेव्हा पण असाच याच्यापेक्षा नाही एवढाच होता नाही तो एवढाच. याच्या अगोदर होता पण 2 किलोचा होता. ताजा अजूनपर्यंत भेटला ना. भेटतात ते एवढूशे छोटे छोटे, पण मोठ्यात काय किती मोठा होता तो?
ना मग.
तो 700 ग्राम 800 ग्रामचा होता वडा.
ते आपल्या चिंबोरला गेलो मग एकदा त्याच गवलीला.
याचं काम कसं बघा, डोले बघा कसे झालेत, सगळा फुगलाय.
डोले बिले बाहेर निघाले.
शाक बारका. ते याला काढून फेकून देऊ. तर मित्रांनो बघा, काढलाय त्याला, काढून त्याला सोडून देऊ. कसा मस्त होता, 1-1.5 किलोचा पीस होता. आणि आपल्याला लागलेत मुठ्ठे, मुठ्ठे पण काढून घेऊ.
आईला कवा मिळत खावा.
तर मित्रांनो बघा, अजून आपल्याला एक चिंबूर आला आहे, तो पण जोडप्याचा आहे. काय पुरं काही नाही, पॅन्डल आहे. काम झालेलं आहे आपल्या 2 चिंबोरे, एक जिताडा, खारप्या, कावऱ्या, वडा, शिंगाली, प्लस जो मेन पॉईंट होता एकरू, तो गेला कामातून. पूर्ण पॅन्ट आलेला आहे. तर या सीझनला ना मित्रांनो जास्त जोडपे असतील. आता जोडपे जोडपे जास्त, सिंगल पण लागतील पण जोडपे पण लागतील. जोडपे कसा कुर्लीच्या मुलांना लवकर फाडून नाही जात, तीर आली तिथपर्यंत तो राहून राहतो. एंड टायमिंगला कुर्ली पळून जाते पण कुर्ला राहते. असा बोलू शकता, एंड टाईमला कुर्ली धोका देते, कुर्ला राहते शेवटी तिच्या नादात राहून.
तर मित्रांनो, निघाला बघा चिंबोरा. मस्तपैकी.
ती हलका जास्त ना पक्का.
हलका.
तिला बांधायचे का मग कसं?
नाही बांधायचे, बघते थांब पहिलं.
किती झालं?
बघ वजन काय?
बाय वजन.
वजन, वजन करा.
तर मित्रांनो बघा, आपला जिताडा.
शिंगाली ना वरई.
टाक वजन कर. 1 किलो 300, 1.25 किलो. आणि बाकीचा आपला मावरा, वडा शिंगाली. तर मित्रांनो बघा, हा वडा शिंगाली, ही कावरे वेगळी आणि आपला हा गोदर फिश आणि चिंबोरा एक, दुसरा एक चिंबोरा, अजून आपली जोडप्याची कुर्ली आपल्या खरप्यात. कधी ते बघ, हे वजन कर. खरप्या. हे बघ, वजन कर. तवरेस 450 ग्राम पर्यंत आहेत. यो आपला एक मोठा पीस जोडप्याचा, 1 किलो कंप्लीट. आणि या आपली गावठी आहे, अजून एक खरपी प्लस एक कावर्या. तर मित्रांनो, आज पहिला दिवस होता जालांचा आणि जालांच्या पहिल्या दिवसाला मस्तपैकी जिताडी, चिंबोरे दोन, खरप्या, कावऱ्या, गोदर मासा, शिंगाली, वडा मासा, अजून एक आपला हे होता, काय होता, एकरू होता, एकरू पण खराब होता. तर मस्त पहिला दिवस आपल्याला मावरा भेटला आणि चिंबोर पण भेटला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त